त्यांचे सगळे पालक मला भेटायला आले होते ऑफिसला आता आणि त्यांचं असं म्हणणं की त्या गाडीमध्ये जे जो लोक होते तो ड्रायव्हर बदलला आहे आणि आतमध्ये ज्या त्याच्या मालकीण आहेत Gautami Patil म्हणून, त्यांनी तिकडं दुर्लक्ष केलं. आणि
आमदार Ravindra Dhangekar Sinhgad police स्टेशनमध्ये दाखल झालात. भाऊ, काय कशासाठी आलायत आणि काय बोलणं झालंय?
दोन दिवसापूर्वी जो अपघात झाला त्याच्यामध्ये एका रिक्षावाल्याला आणि त्याच्याबरोबर दोन लोकांना ज्या पद्धतीनं गंभीर मार लागला ना, ते दीनानाथमध्ये ॲडमिट आहेत. त्यांचे सगळे पालक मला भेटायला आले होते ऑफिसला आता आणि त्यांचं असं म्हणणं की त्या गाडीमध्ये जे जो लोक होते तो ड्रायव्हर बदलला आहे आणि आतमध्ये ज्या त्याच्या मालकीण आहेत Gautami Patil म्हणून, त्यांनी तिकडं दुर्लक्ष केलं आणि पोलीस आम्हाला मदत करतात. आता मी त्यांच्याशी चर्चा करतोय, जर चुकीचं असेल तर त्यांच्यावर कारवाई करा अशी माझी मागणी ती सांगायला आलं आणि पालकांचीच मागणी आहे, त्यामुळे आता त्यांच्याशी बोलणार नाही.
पण एक चार पाच दिवस झाले त्या संदर्भात काहीच मिळत नाही पोलिसांना. पोलीस पाठीशी घालताय कोणाला?
ना आता तेच विचारतो, जरा माहिती घेतोय मी, आता त्या पालकांशी बी बोलतोय, जे काय त्या त्याच्यामध्ये त्रुटी ठेवल्या असेल की राहिले असेल त्याच्या सूचना बी करू आणि पालकांकडे बी काय माहिती ती घेऊन त्यांना देऊन टाकू.
नक्की पोलिसांशी बातचीत करून काय निर्णय घ्यायचा ते ravindra dhangekar ठरवणार आहेत. कॅमेरामन सुमित भोसलेचा सागर, Saam T V, Pune.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.